भरत गोगावले की मंगेश कुडाळकर, शिवसेनेचे प्रतोद नेमके कोण? गौतमीच्या व्हिडिओने नवीन वाद, शिंदेंच्या शिवसेनेचं टेन्शन वाढणार? या सगळ्या प्रश्नांना तोंड फुटलंय गौतमी पाटीलच्या एका व्हायरल व्हिडिओमुळे. गौतमी पाटील कुर्ला येथे येणार होती आणि त्या संदर्भानं तिने चाहत्यांसाठी एक व्हिडिओ बनवला. त्यात गौतमीने शिवसेना शिंदे गटाचे थेट प्रतोदच बदललेत.
नमस्कार, मी गौतमी पाटील. मी येते अठ्ठावीस जानेवारीला नेहरू नगर एस टी डेपो येथे सायंकाळी ठीक सात वाजता कुर्ला फेस्टिवल येथे तुम्हाला भेटायला मला आमंत्रित केलंय शिवसेना प्रतोद विभाग प्रमुख कार्यसम्राट आमदार श्री मंगेश कुडाळकर साहेब यांनी. तर मी येते, तुम्ही नक्की या. धन्यवाद.
कुर्ल्याचे आमदार मंगेश कुडाळकर यांचा गौतमीने प्रतोद म्हणून उल्लेख केलाय. त्यामुळे गौतमीचा हा व्हिडिओ सध्या जोरदार व्हायरल झालाय. यावरून शिवसेना प्रतोदपदी भरत गोगावलेंच्या जागी मंगेश कुडाळकर यांची नियुक्ती कधी झाली असा प्रश्न आता शिवसैनिकांना पडलाय. यावर भरत गोगावलेंनी स्पष्टीकरणही दिलंय.
काय आलं, <clears throat> पूर्वी जेव्हा सुप्रीम कोर्टाने आमच्यावरती ताशेरे ओढले होते त्यावेळेला जे काय आमचं पद खारिज झालं होतं त्या पिरियडमध्ये त्याला साहेबांनी हे केलं होतं, म्हणणं बरोबर आहे. परंतु परत अध्यक्षांनी रितसर काय मुख्य प्रतोद म्हणून आम्हाला घोषित केलं की बोलले की मी ते केलेलं पद होतं आणि ते आहे, त्यामुळे तसं काय हे नाही आहे. काय मुख्य प्रतोद एक प्रतोद, ह्याच्यामुळे तशी काय अडचण नाही. त्याला त्या पिरियडमध्ये ते पद त्याला दिलं होतं.
सुप्रीम कोर्टाने भरत गोगावले यांच्यावर ताशेरे ओढले होते. त्या काळात मंगेश कुडाळकरांची प्रतोदपदी नियुक्ती करण्यात आली होती, पण नंतर पुन्हा आपली प्रतोदपदी नियुक्ती झाल्याची माहिती गोगावलेंनी दिली आहे. पण यावरून शिवसेना शिंदे गटाचं टेन्शन वाढणार का? गौतमीच्या मुद्द्यावरून ठाकरे गट शिंदे गटाला धारेवर धरणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam T V news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.